राहुरी तालुक्यातील एका गावात तीस वर्षीय विवाहित तरुणीवर जबरदस्तीनं बलात्कार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. आरोपीनं घरात घुसून पीडितेवर अत्याचार केल्यानंतर तिला धमकावल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपीस अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पीडितेचे पती रात्रपाळीवर कामाला गेल्यामुळे ती घरात एकटीच होती. या संधीचा फायदा घेत आरोपीनं रात्री उशिरा तिच्या घराचं दार ठोठावून जबरदस्तीनं आत प्रवेश केला. त्यानंतर आरोपीनं पीडितेवर अत्याचार केला आणि घटना कुणाला सांगितल्यास जीवघेणी धमकी दिली. सकाळी पीडित महिलेनं आपल्या नातेवाईकांच्या मदतीनं राहुरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक राजू जाधव व पथकानं तत्पर कारवाई करत आरोपीला अटक केली. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक एक हजार एकशे चोपन्न ओब्लिक दोन हजार पंचवीस अंतर्गत भारतीय दंडविधानातील संबंधित कलमानुसार गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास उपनिरीक्षक राजू जाधव करत आहेत. India news R सेव्हनसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.